सडक अर्जुनी तालुक्यातील राका ते सौंदड या मार्गावर असलेल्या चुलबंद नदीच्या कोल्हापुरी बंधाऱ्याचे कठडे गेली चार ते पाच वर्षापासून तुटलेल्या अवस्थेत होते. त्यामुळे या पुलावरून चालणाऱ्या नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत होता. दोन्ही बाजूला खोल असल्यामुळे येथे भीती होती. या ठिकाणी अनेक अपघात देखील झाले. हा विषय प्रसार माध्यमांनी उचलून धरला होता. शेवटी संबंधित विभागाने पुलावर कठडे लावले. यापूर्वी या ठिकाणी बांबूचे कठडे लावून वाहनधारकांना अपघात होणार नाही याचा दिलासा देण्याचा प्रयत्न काही लोकांनी येथे केला होता. सिमेंटच्या बोरीमध्ये वाळू भरून त्या वाळूच्या गोणीत बांबू खुपसून त्या बांबूचे कठडे या ठिकाणी तयार करण्यात आले होते आणि त्यामुळे अधिकच या ठिकाणी धोका निर्माण झाला होता. या मार्गाने शाळकरी विद्यार्थी, शेतकरी तसेच शेतकऱ्यांचे जनावरे यासह मोठ्या प्रमाणात प्रवासी वाहन या मार्गाचा वापर करतात. परिणामी ही बाब प्रसार माध्यमांनी उचलून धरली. शेवटी तीन वर्षानंतर या बंधाऱ्याला कठडे लावण्यात आले.